नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. आज दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी कोरोची ग्रामदैवत हनुमान मंदिर येथे भक्तिमय वातावरणात हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. यावेळी ग्रामदैवत हनुमान मंदिर यांच्या वतीने पालखी सोहळा व विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच हनुमान चालिसा पठण मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी परिसरातील सर्वच भाविकांनी मारुतीचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला व हा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आपण ही थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. अत्यंत उत्साहपूर्ण अशा वातावरणात भाविकांनी पालखीचे दर्शन घेत ग्रामदैवत हनुमान मंदिर येथे आपली भक्ती श्री हनुमान चरणी लीन करत आपली भक्तिमय वातावरणामध्ये हा जन्मोत्सव साजरा केला. बघत रहा फक्त शिवराज न्यूज.